नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दलित महासंघ संस्थापक अध्यक्ष उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली दलित महासंघ राज्य उपाध्यक्ष सनाउल्ला बावचकर यांची सांगली कोल्हापूर रस्त्यासंदर्भात आक्रमक भूमिका. खड्डे मुजवा, रस्ता नीट करून द्या, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करू, असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज यांना निवेदन देण्यात आले व सार्वजनिक बांधकाम विभागातले अधीक्षक अनिल पाटील साहेब यांना पत्राद्वारे निवेदन देण्यात आले. त्यात त्यांनी लिखितमध्ये आश्वासन दिले की येत्या दोन दिवसांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते अंकलीपर्यंत जे खड्डे पडले ते पूर्ण डांबरीकरण करून मुजवून देतो, असं आश्वासन लिखितमध्ये दिले. येत्या दोन दिवसात जर त्यांनी आपलं आश्वासन पूर्ण नाही केले तर बांधकाम विभाग कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी या निवेदनासाठी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सनाउल्ला बावचकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, जहांगीर शेख, जगदीश पाटील, आयुब जमादार, आसिफ बॅग, विनायक काळे असे आदी नागरिक व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आहे. पाहुयात हा special report S B nine Marathi, Sangli.
जय भीम, जय शिवराय. आज आपण सांगली कोल्हापूर रोडवरील शंभर कोटी कॉर्नर या चौकामध्ये खड्डा जो पडला फार मोठा, या खड्ड्यासंदर्भात आम्ही दलित महासंघ डॉक्टर उत्तमदादा मोहिते गट यांच्या माध्यमातून आज पी डब्ल्यू डी खाते यांना आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा की या सांगली कोल्हापूर सांगली कोल्हापूर हे जी जोडणारा जो रस्ता आहे, या जो मार्ग आहे, या दोन्ही जिल्ह्याला जोडणारा जो रस्ता आहे, या रस्त्याची आज बघितला तर अत्यंत दुरवस्था एकदम बिकट आहे. आज वारंवार या रस्त्यावर होणारा अपघात व मृत्यूचा सापळा मृत्यूचा सापळा हे झालेला आहे, लक्षात ठेवा. आज आम्ही दलित महासंघ मोहिते गट यांच्या माध्यमातून मी सनाउल्ला बावचकर, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष या पदाने मी आज पी डब्ल्यू डीचे अभियंता माननीय अनिल पाटील साहेब यांना पत्राद्वारे निवेदन दिलं की सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते अंकली या रोडवरील जे खड्डे पडले आहेत, हे खड्डे तुम्ही मागच्या पंधरा दिवसामागे तुम्ही मुरुम टाकून मुजवून दिलेला, पण पावसाच्या अति वेगामुळे व पावसामुळे ते मुरुम ते मुरुम तुम्ही टाकून दिलेला, ते मुरुम पूर्णपणे वाहून गेलेला आहे. आज.
आम्ही संघटनेमार्फत अशी मागणी केली की हे डबरे तुम्ही आम्हाला डांबरी करून करून उठवून द्यावे. तर आम्हाला अनिल पाटील साहेबांनी लेखीमध्ये आश्वासन दिलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये पाऊस थांबलेला आहे, येत्या दोन दिवसामध्ये आम्ही तुम्हाला साहेब की हे डांबरी करून करून हे रस्ते तुम्हाला खड्डे उठवून देतो.